नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters and Family या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय प्रत्येकाच्या घरात दररोज बनवला जाणारा फक्कड चहा. यासाठी जे प्रमाण वापरलं जातं सगळ्या गोष्टींचं ते अगदी साधं सिंपल आहे. म्हणजे निम्मं दूध निम्मं पाणी, एका कपाला 1 टीस्पून चहा पावडर, 2 टीस्पून साखर. तुम्ही पण असंच प्रमाण वापरता ना? बरोबर. पण तरीसुद्धा चहा पानसट होतो किंवा प्रत्येक वेळी त्याची चव वेगवेगळीच लागते. तर असं कशामुळे? कारण आपल्याला कळत नाही की कुठली गोष्ट कधी ॲड करायची आणि चहा किती वेळ शिजवायचा. तर आज आपण फक्त 4 ते 5 मिनिटांमध्ये तयार होणारा एकसंध चहा कसा बनवायचा ते बघतोय. चला तर मग सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी ज्या कपमध्ये तुम्ही चहा सर्व करणार आहात तो कप आधी सिलेक्ट करा आणि त्यानेच आपण पाणी आणि दूध मोजून घेणार आहोत. तर आज मी बनवते 4 कप चहा, तर त्यासाठी अर्थातच 2 कप पाणी मी यामध्ये ॲड करते. तर हे जे पाणी आहे ते पूर्ण फुल कप भरून आपल्याला ॲड करायचं आहे आणि चहा उकळल्यावर थोडासा आटतो, त्यामुळे अंदाजे 0.75 कप पाणी मी इथे एक्स्ट्रा यामध्ये टाकत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कितीही कप चहा बनवा, निम्मं पाणी तुम्हाला यात घ्यायचं आहे आणि अंदाजे थोडंसं एक्स्ट्रा पाणी यामध्ये टाकायचं आहे. गॅस चालू करायचा आहे आणि लगेच आपण यामध्ये टाकत आहोत आलं. तर 4 कप चहासाठी मी एवढं आलं घेतलं आहे. तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा इथे तुम्ही थोडीशी लवंग, दालचिनी तुम्हाला जे आवडतं ते टाकू शकता. तर आलं मी चांगलं खलबत्त्यामध्ये ठेचून यामध्ये टाकलेलं आहे आणि असं केल्यामुळं आल्याचा खूप छान फ्लेवर चहामध्ये उतरतो. तर आता आपल्याला या पाण्याला छान उकळी काढून घ्यायची. तर या ठिकाणी एक महत्त्वाची टीप आहे, ती म्हणजे या पाण्याला उकळी आल्याशिवाय याच्यामध्ये पुढच्या गोष्टी टाकायच्या नाहीत. तर बघा मस्त उकळलंय पाणी. आता याच्यामध्ये आपण 4 टीस्पून चहा पावडर टाकत आहोत. तर इथे मी परिवार चहा वापरलाय, तुम्ही जो तुम्हाला आवडतो तो घेतला तरीही चालेल. तर असं केल्यामुळं काय होतं, चहाचा जो फ्लेवर आहे तो इन्स्टंटली अगदी पटकन या पाण्यामध्ये उतरतो आणि चहा आपल्याला जास्त वेळ शिजवावा लागत नाही. तर बघा अगदी या उकळत्या पाण्यामध्ये चहा पावडर पडली रे पडली की लगेच त्याचा रंग, स्वाद सगळं काही याच्यामध्ये उतरलंय. तर आता लगेचच याच्यामध्ये आपण टाकतोय साखर. सो इथे मी 4 कप चहासाठी 8 टीस्पून साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही प्रमाण कमी केलं साखरेचं तरीही चालणार आहे. सो थोडंसं मिक्स करते मी अशा पद्धतीने आणि आता आपल्याला हा चहा फक्त 1.5 ते 2 मिनिटंच उकळवायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. किंवा जर तुमचा अंदाज एकदम परफेक्ट असेल तर तुम्हाला कळेलच की चहा किती आटला आहे. म्हणजे आपण एक्स्ट्रा पाणी जेवढं टाकलं होतं ते आटून बरोबर 2 कप पाणी इथे राहिलं आहे का शिल्लक, हे बऱ्याच जणांना कळतं बघूनसुद्धा. तर तसं असेल तर चांगलीच गोष्ट आहे.
तर चला आता शेवटची स्टेप म्हणजे दूध ॲड करणे. तर बरोबर 2 कप एवढं दूध मी याच्यामध्ये टाकत आहे. हे दूध कसं आहे याच्यावरती चहा कसा बनेल हे ठरतं. अगदी खरं आहे, कारण जर तुम्ही डायरेक्टली फ्रीजमधून बाहेर काढल्या काढल्या दूध याच्यामध्ये टाकलं तर चहाला इन्स्टंट शॉक बसल्यासारखं होतं आणि चहाचं संपूर्ण टेक्स्चर बिघडून जातं. आपण भाज्या वगैरे करताना सुद्धा त्यामध्ये पाणी टाकण्याची वेळ येते, त्यावेळी ते पाणी गरम करून टाकतो ना, बरोबर? त्यामुळेच तर भाजी एकसंध तयार होते. सो चहाचं पण तसंच आहे. त्यामुळे दूध हे रूम टेम्परेचरवरती असावं. जर ते कोमट किंवा गरम असेल तर अगदीच मस्त, किंवा नुकतंच तापवलेलं म्हणजे जस्ट तापवलेलंच दूध आहे आणि तेच तुम्ही वापरले मग तर चहा एकदम भारी तयार होतो. तर बघा, दूध ॲड केल्यानंतर तुम्ही गॅस थोडासा वाढवू शकता आणि जस्ट एक उकळी काढायची आहे आपल्याला. आणि असा मस्तपैकी फेसाळलेला चहा तयार झाला, छान अगदी मस्त भरपूर बुडबुडे त्याला यायला लागले की समजायचं दूध आणि पाणी म्हणजे चहा या दोन्ही गोष्टी छान ब्लेंड झालेल्या आहेत आणि आपला चहा एकदम मस्त तयार झाला आहे. तर लगेचच गॅस आपण बंद करायचा आहे. That's it. तर अशा प्रकारे आपला अतिशय मस्त आणि एकसंध चहा इथे तयार झाला आहे. मी सांगितलेल्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा चहा प्रत्येक वेळी एकसारख्या चवीचा, भन्नाट, फक्कड आणि कडक तयार होईल. तर ही होती रेसिपी, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने चहा बनवून नक्की बघा आणि मग मला कमेंट्समध्ये तुमचे अभिप्राय कळवा. तर मंडळी, इथे आमचा 4 कप चहा तयार झालेला आहे. बाहेर मस्त छान पाऊस पडतोय. हा चहा मी सगळ्यांना देते आणि मी पण माझा कप घेते आणि गॅलरीमध्ये जाऊन मस्त याचा आस्वाद घेते. पुन्हा भेटूयाच आपण छानशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, stay happy.